घरोघरी मातीच्या चुली या सिरियलमध्ये आता इकडे नाना लग्नाला जातात सुद्धा आणि नवरा नवरीला आशीर्वाद पण देतात आणि चिडलेली ऐश्वर्या आणि नाना घरी यायला निघतात. तेवढ्यात इकडे आजी एकदाचा घरी येतोय आणि त्याला घडलेला प्रकार सांगते, असं झालेलं असतं. तर सारंग घरी येतो आणि आजी सारंगला बोलते, तुझ्या बायकोने काय पराक्रम केला तुला माहिती आहे का? तर सारंग बोलतो, काय झालं? तर आजी नाना कसे लग्नाला गेले, काय झालं ते सगळं सारंगला सांगते. तेव्हा सारंग बोलतो, हा पण नानांना कळालं कसं? त्यावरती आजी बोलते की अरे ते जानकीच्या मोबाईलमधले सगळे कॉल्स नानांच्या फोनवरती डायव्हर्ट केले होते. सारंग विचारतो, कोणी? तर आजी बोलते की ऐश्वर्याने. त्याच्यानंतर ऐश्वर्याचा हा नालायकपणा सारंगच्या लक्षात येतो. ती जी काही सारंगला बोललेली असते की मला सौमित्रचं लग्न मोडायचं नव्हतं, असं जे काही तिने सांगितलं असतं ते सगळं खोटं होतं आणि तिची लग्न मोडण्याची जी धडपड आहे ती सारंगच्या लक्षात येते. तेवढ्यात तिकडनं नाना येतात. तर नाना सगळ्यांकडे रागाने पाहतात आणि ते त्यांच्या रूममध्ये तसेच निघून जातात. पण आजीला माहीत असतं नाना लग्नावरून आलेत, पण तिकडे काय घडलं ते आजीला माहीत नसतं. तर इकडे आता सारंग मनात विचार करतो की काल ऐश्वर्याने मला जे काही सांगितलं ते सगळं खोटं होतं. त्यांनी आज सौमित्रचं लग्न मोडण्यासाठी चक्क नानांचा वापर केला आहे. ऐश्वर्याने मला सॉरी बोलणं हे सगळं खोटं होतं. म्हणून ऐश्वर्याला जाब विचारण्यासाठी आता सारंग त्याच्या रूममध्ये जाऊन ऐश्वर्याची वाट पाहत असतो. तर आता इकडे लग्न व्यवस्थित पार पडलेलं असतं. तर ऋषिकेश बोलतो सौमित्रला, हे बघ आता सगळं काही छान पार पडलं आहे आणि तुला आता नानांचा सुद्धा आशीर्वाद भेटला आहे ना? तर लगेच सुमित्रा बोलते, हे बघ त्यांचा राग म्हणजे अळवावरचं पाणी आहे आणि त्यांचा राग लवकरच नक्की निवळेल, तुम्ही काळजी करू नका. यावरती ऋषिकेश बोलतो, हो नानांच्या बाबतीत आपल्याला काही माहीत नाही का? त्यांनी आता तुम्हाला आशीर्वाद दिला आहे आणि ते लवकरच तुम्हाला घरातही घेतील. यावरती सौमित्र थोडासा उदासच असतो. म्हणजे त्याला असं वाटत असतं की नानांनी अजूनही त्याला माफ केलेलं नाही. त्यावरती सुमित्रा बोलते की आता तुम्ही तुमच्या आयुष्याला नव्याने सुरुवात करत आहात, त्यामुळे तुम्ही बाकीची काळजी करू नका. तुम्ही तुमच्या आयुष्यात आता नव्याने रंग भरा. त्यांचा राग निवळेपर्यंत तुम्हाला नक्कीच त्रास होणार आहे, पण आता तुम्ही तुमच्या आयुष्यात लक्ष द्या आणि तुम्ही त्यातून बाहेर पडण्याचा प्रयत्न करा. आणि आज झालेला जो प्रकार आहे तो अनपेक्षित होता, तरी पण मी नक्कीच नक्कीच प्रयत्न करेल त्यांच्या मनातील राग निवळण्याचा. त्यावरती जानकी बोलते, हे सगळं आज घडलं असलं ना तरी त्यातून एक गोष्ट चांगली नक्कीच झाली. तुम्हाला नानांचा आशीर्वाद तर मिळाला ना. आणि ती तिच्या हातातील बांगड्या सुमित्राच्या हातात देते आणि बोलते, आई आज तुमच्या हाताने तुम्ही ह्या बांगड्या अवंतिकाला घाला. त्याच्यानंतर सुमित्रा त्या बांगड्या घेते आणि अवंतिकाला घालते. अवंतिका खुश होऊन सुमित्राच्या पाया पडते आणि आशीर्वाद घेते. अवंतिका बोलते की तुम्ही आई काळजी करू नका, तुमच्या सौमित्राला मी अगदी फुलाप्रमाणे जपेल. तुम्ही त्याच्यावर जेवढी माया करता त्याच्याहून जास्त माया मी सौमित्रावरती करेल. त्यावरती सुमित्रा बोलते, काय रे सौमित्र, तुला हिच्यासोबत लग्न करण्याचा हट्ट का होता हे मला आज समजलं. खरंच ही सून म्हणून खूप मोठ्या मनाची आहे. त्यावरती जानकी बोलते की मी तुमच्या दोघांनाही वचन देते की मी नानांचा राग निवळून त्यांना नक्कीच तुमच्या दोघांना घरात घेण्यासाठी भाग पाडेल, हे मी तुम्हाला आज वचन देते. त्याच्यानंतर इकडे दामले सुमित्राच्या समोर हात जोडून बोलतात की खरंच तुम्ही आज माझ्या मुलीला सगळं विसरून आशीर्वाद द्यायला आलेत, याच्यापेक्षा मोठी गोष्ट नाही. त्याच्यानंतर ऋषिकेश सौमित्राची गळाभेट घेतो. आणि आता सगळं काही व्यवस्थित झाल्यानंतर जानकी बोलते, ज्याचा शेवट भला त्याचं सगळंच भलं, असं म्हणून लगेच अवंतिका आता सगळ्यांना पेढे देते आणि तोंड गोड करते. आणि सौमित्रकडे पाहून खूप लाजते. तर आता फायनली दोघांचा संसार सुखाचा होणार असतो आणि दोघांचं लग्नही झालेलं असतं. मात्र आता ऐश्वर्याचा जळफाट झालेला असतो. आणि सगळं व्यवस्थित झाल्यानंतर आता सगळेजण फायनली घरी यायला निघतात.